हाय भावा बहिणींनो, भावा बहिणींनो काय व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही. भावा बहिण आईची सकाळी अपघात चालली होती. मी काय लय मोठा नाही व्हिडिओ बनवणार, फक्त आपला छोटासा पाच मिनिटाचा भावा बनवून व्हिडिओ टाकतोय बनवून. आता काय म्हणजे व्हिडिओ काढायचं म्हणलं माझा मुद्दा आहे भावा बहिणींनो की मी सकाळपासून आईचे म्हणजे रातच्या सांगा असं सांगायचं म्हणलं तर रात रातच्यापासून आईची लय अपघात चालली होती. म्हणायची आम्हाला उठ उठवून म्हणायची, आव्या माझं कसं व्हायचं आहे, योगीला आकाला म्हणायचे योगी माझ्यापाशी बस कुठं जाऊ नको. भाऊ बनवून सकाळी त्याला उठव उठवले भाऊ बनवून सकाळी त्याला आम्ही दोघांनी. मग नाकानं त्याला उठवली, म्हणजे असं आतनं हिला आणली भाऊ बनवून त्याला बाहेर आणली, आतनं त्याला आणले बाहेर. मग तो तोंड धुतलं, त्याला दिलं पाणी. भाऊ बहिणींनो भाऊ बहीण आई आई म्हणजे आई इतकी अडवाणी करायची का नाही, लय म्हणजे लय बघा ती अडवाणी करायची भावा बहिणींनो. तिला असं वाटायचं की म्हणजे आज काय माझं खरं नाही. भावा बहिणींनो ते सारखं मला म्हणायचे आव्या माझ्या माघार तुझं म्हणायचं कसं व्हायचं आहे माझ्या माघारी, असं असं होतं आहे माझं म्हणली, आणि माझ्या माघारी तुझं कसं होणार आहे. म्हणलं आहे काय होत नाही तुला म्हणलं. भावा बहिणीनं दोन दोनदा त्याला म्हणजे तसं झालं, गप पडली होती. तर भाऊनं त्याच्या त्याचं बोट घातलं तोंडात त्याच्या, हे दातखिळे हे काढले बसलेले भावा बहिणीनं पहिल्यांदा. भाऊ बहिण आता आत्याला नेली झोपावली. बहिणीनं शिरा केलता हे केलता शिरा केलता खायला, आकाने चहा केलता. म्हणली आई, आका म्हणली आई चहा तरी पी म्हणली, अगं नको म्हणली की मला कसं होतंय म्हणली. भावा बहिणीनं मग ते जायल्यावर वहिनी वहिनीनं शिरा केलता, म्हणजे असं केलता म्हणजे आईला का नव्हतं खायला येत. आई म्हणायची मला जेवण जाय ना पोरांना म्हणायची. आईला म्हणलं आहे तू काय होत ना तुला म्हणलं, फक्त तू संयम ठेव म्हणलं भावा त्याला. भावा बनवणं काय नाही भाऊ बनवून सारखं गप पडायची, सारखं गप पडायची. भाऊ बनवून शेवटच्या ह्याला तिथं जीवच तिनं तिथं जीवच तिनं सोडून दिला साडे अकरा वाजता. बाबा बनवून आम्हाला काय माहिती, आता आम्हाला वाटलं ही दातकडे बसली असेल, काढाय बघतो पण बाबा बहिणीनो समजे हिची शेरा पण झालत्या, हिची नसं पण झालं बाबा बहिणीनो. हिला शौचाला काय नव्हता घेत श्वास.
मग भाऊ बनून ते सोस त्याला सोस अडकला, सोसायला नव्हता घ्या येत. बाबू शेवट त्यानं शेवट समजायला मिठ्या मा मारली. म्हणजे ज्या पण त्यांना पकडलं ना बाबा बहिणींनो, ज्या पण त्यांना पकडलं म्हणजे माझं काय खरं नाही म्हणली, माझ्या बाळांनो माझं काय खरं नाही. बाबा बहिणींनो ते काय ते म्हणायचो ग बस ग बस, पण त्यानं काय ऐकलं ना बाबा बहिणींनो. त्यानं त्याला जीव त्यानं सोडून त्यानं त्याला जीव त्यानं तिथं सोडून दिला.
कसा त्रास होत असेल उसका जीव सोडता
बाबा तुम्हाला वाटत खोटं वाटत असं पण काय नाही, समजा खरं आहे बघा हे.
बाष्पीभवन श्वास घेऊन
बाबा आम्ही ॲम्ब्युलन्सवाल्याला फोन केला होता, ॲम्ब्युलन्सवाला बी लवकर येणार बाबा बहिणींनो.
हे दाबू
म्हणलं काय तरी म्हणलं उपाय त्याच्यावर निघल म्हणलं बाबा बहिणींनो.
कसं होतंय असं त्यांना बी झालं.
बाबा ॲम्ब्युलन्स कधी आली, शेवट आली ॲम्ब्युलन्स. यायला जीव गेल्यावर ॲम्ब्युलन्स आली या. आणि डॉक्टर म्हणतोय काय झालं या, चला टाका पेशंट गाडीत म्हणतोय. तर भाऊ म्हणतो ह्याला काय सांगायचं, हा आता ह्याला काय बोलायचं, त्या त्याला काय आता बोलायचं ॲम्ब्युलन्सवाल्याला. त्याने चेक केलं, आल्यावर बघितलं अजून म्हणजे अजून माझं जेवण आहे का बाबा बनून. डॉक्टर तेच म्हणला परत त्याला, तो याच्या नाड्या बंद झाल्यात म्हणते ह्यांच्या, ह्यांना श्वास आणला, श्वास पण बंद झालाय. अजून काय म्हणते बाबा बनवून ते अजून काय अजून म्हणला टाका पेशंट गाडीत आपण पट्ट्या गाडू शकते या. आता म्हणलं कशाला आता असं म्हणताय बी तुम्ही, म्हणलं तुम्ही काय म्हणताय म्हणलं तर त्याच्या नस नस बंद झाल्यात, नाड्या बंद झाल्यात आहे. आता काय म्हणलं फार तिकडे नेऊ नाही. पण बाबा आईची इच्छा होती माझ्या जीवित जावं कुठं घरीच, तिला कुठं तिचा हाल नाही काय नाही काय नाही बाबा बहिणींनो. ते सारखं म्हणायची बाबा, सारखं ते म्हणायचे बरं का, पोरांनो माझं काही खरं नाही, पोरांनो माझं काही खरं नाही. पण आम्ही म्हणजे माझं काय ना बाबा बहिणींनो, ते म्हणायचं लय आता लय तुम्ही केलंय, बाबाला आकाला म्हणायची लय तुम्ही केलं माझ्यासाठी. पण मी काय म्हणली माझे का माझे का संप संपलंय म्हणले माझं. आणि बाबा शेवट म्हणली बाबाला जाताना म्हणली ती राजा आता माझं काही खरं नाही, आता या वयाची जबाबदारी आता तुझी, तू आवेला सांभाळायचं करा आता तु- तु- तुझ्याकडे ती. बाबा बनवून आता माझं काय नाही आहे. तेव्हा असं कुठं गेलो का ना बाबा बहिणींनो, तेव्हा मागा माग हुडका यायची मला, कुठं गेला कुठं नाही काय म्हणून आलो ना, वाट बघत बसायची घरात कधी येतो या.
पाहता नाही भावा बहिणीनो, आता कोणता वाट बघायला, ते होती ती बी गेली. हा बाबा वडिलाला बी सांगायचं, वडिलाला तुम्ही असं करू नका तसं करू नका, आपण नका जेवण राहू, आपण कुठे बी जाऊ. वडिलांना काय केलंच नाही, वडील बी शेवट गेलंच. बाबा त्यांना ऐकलं असतं ना आतापर्यंत एवढं काय झालंच नसतं बाबा बहिणीनं. काय ना बेले खाली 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 घेतलं, आईना बेले खाली खाली घेतलं बाबा बहिणीनं, तिला ना सोसलं ते. बाबा त्याच्या दिमाग जोर यायचा जोर यायचा जोर, तिला एवढं तिला नव्हतं एवढं सणवत. बाबा बहिणीनं सारखं म्हणायची मला कधी मरण येतंय, मला कधी मरण येतंय. पण भाऊ बहिणीनं एवढा शनिवार एवढा जड गेला.
योगिता दीदी कडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
भाऊ बोलू नका, जाऊ दे आता, ते त्यांना त्याच्यात काय घ्यायचं, ते गे गेलेलं माघार येत नाही कधी माणूस भावा बहिणींनो. ते माणूस जाताना कधी माघार येत नाही वापस. भाऊ आता आपण भाऊ आता आपल्या मला ठेवायचा कंट्रोल. मी बी आयला रे भाऊ तसं सतवायचो, आयला म्हणजे उलट बोलायचं, काय बोलली की करायचं, समजा आठवण आठवण्यात येतं आहे माझ्या भावा बहिणीनं. आयला काय बोललेलो चाललेलो मी, आता काय नाही फायदा आठवण येऊन. ते काय माघारी इकडे माघारी यासाठी नाही गेले आता, आता कायमचीच निघून गेली ते एवढं आयुष्यातनं. बाबा म्हणून काय होता, काकाचा फोन आलता, म्हणजे जेवला का, जेवलो म्हणलं. ते म्हणले घरी ये, तर मग नको म्हणलं. आईची आठवण येते घरी यायला. बाबा नाही म्हणायची ये बाबा माझ्याकडं बाब्या बसती, माझ्या पैसे पैसे बस हे कर. म्हणत आहे झोप मग आलोय म्हणून काय काय म्हणत आलोय ताटून मी, नाक दुखतंय माझं लई. समजा मला आठवतंय भावा बहिणीनं ते समजा आठवतंय, पण आता काय नाही फायदा माझ्या, आता काय नाही फायदा आठवण ती समजा झालं गेलं या, काय नाही फायदा.
तेव्हा आईचं बघितलं असताना भाऊ बहिणींना तेव्हाच मग आता काय नाही, तर किती बी रडून किती बी काय करून काय नाही फायदा होणार. काय ते गेलेले का माघारी येणार नाही. काय नाही होत बघा, आता झालं गेलं.
ह्या मामा इथं बसलोय, माझं डोकं दुखायला लागलं.
आता भावा बहिणींनो आता बघू. तर बाबा सकाळी मालक पण आलता बरं का, म्हणजे आयचा त्यांना म्हण ते सकाळी त्यांचा मला फोन आलता, ते म्हणलं आज काय काम नाही म्हणून. भाऊ बहिणींना काम पण म्हणजे कसं होतं शनिवार भाऊ बहिणींनो शनिवारची सुट्टी असते, तरी पण त्यांचा फोन आलता. म्हणलं आव्या मी वरच्या कुठं म्हणलं ब ब जायचं कुठं बाहेर, म्हणलं आज येतो कामाला तिथं चालू करू. म्हटलं आहे नको, आईची म्हणलं तब्येत लय खराब आहे. मग त्यांना म्हणलं आईच्या तब्येत लय खराब आहे. बा भाऊ म्हणून सकाळी मग आईनं बी सकाळी मला म्हणली होती आई जाऊ कुठं जाऊ नको, माझी तर माझ्यापाशी बस म्हणली होती. भाऊ बनवून त्यांना म्हणलं नाही मी आज काय येत नाही. म्हणलं बघू मग कधी म्हणलं सुट म्हणजे असं आता त्यांना म्हणलं रविवारपासून जाऊ. पण भाऊ बहिणींनो काय झालं, लय मोठा काळ आला, लय मोठं संकट येऊन गेलं. भाऊ बहिणी शनिवारी एवढा जड गेला का नाही आयला, लय जड गेलाय शनिवारी. बाबा म्हणते असं म्हणाय की शनिवारचं म्हणजे असं ते नसतं म्हणतं, ते चांगलं नसतं, वारलेलं माणूस गेलेले. कापलं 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 काय एवढं कळतं का भाऊ बहिणीनं कुठलं बा वारण कुठलं काय तेव्हा काय ना भाऊ बहिणीनं आता का असेल ते देवाच्या हातात. काय ना बाबा भाऊ बहिणीनं त्याचा त्याचा जीव लय होता माझ्यावर. आणि शेवट ते भावाला म्हणतच होते राजू माझं काही खरं नाही, माझ्या मागे राहायला जप नीट. त्याने दिलं तर वचन भावानं बी दिलं, म्हणलं आई तू काय काळजी करू नको, तुझ्या ज त्याची म्हणलं जबाबदारी त्याच्या मधला मी घेतो. बाबू कसं झालं एक एक कसं घडलं काय माहिती, एक एक आयला असं झालं. सगळे आई चांगले होते, जेवत होते करत होते, पण काय देवाला नाही बघाय बघवायला भाऊ बहिणीनं. शेवट ते व्हायचं ते झालंच, शेवट त्याला घेऊनच गेला ते देव. आम्ही बी देवाला लय मानलं, लय विश्वास देवावर ठेवला होता, बाबा चांग चांगलं झालं तुझ्याकडे नायला तु तुझ्या पाया पडाय आणि पण काय नाही भाऊ बनवून त्याने सगळ्याला आयला घेऊन गेला त्या त्याच्यापाशी ती.
मग असं झालं भावा बहिणींनो, आता काय करायचं? आता काय ते का आपण किती बी व्हिडिओ टाकून ते काय माघार यायची नाही. आणि ते काय माघार यायचं- यासाठी बी नाही गेली, ती निघून गेली या आम्हाला सोडून वनवासी करून निघून गेली ती.